पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं.
भुसावळात फक्त दोन कागदांवर घ्या बुलेट. नवीन वर्षात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. आजच फक्त दोन कागदपत्र जमा करा आणि बुलेट घरी घेऊन जा. रॉयल एनफिल्ड मध्ये क्लासिकच्या मॅट फिनिशिंग, एलईडी आदी नवीन फीचर्स युक्त सर्वच रिच कलर मध्ये बुलेट उपलब्ध. कमीत कमी डाऊन पेमेंट सह फायनान्स सुविधा देखील आहे उपलब्ध. तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क करा सत्तर वीस पंचवीस अठ्ठेचाळीस तीस. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ.
आपलीच चर्चा.
अ, भुसावळ बस स्टँडमध्ये आहे आपण या ठिकाणी. सकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास एक वृद्ध महिला जागीच या ठिकाणीचा मृत्यू झालेला आहे. तर ते आजीचं नाव म्हटलं तर ललिताबाई महानुभाव, भडगाव येथील ते महिला आहे. ब- बस क्रमांक एम एच तेरा बहात्तर सत्तावन्न क्रमांकाची गाडी या ठिकाणी बस अ, परिसरामध्ये अ, येत असताना हो.
बरं झालं ते. अ, भुसावळ बस स्टँडमध्ये आहे आपण. या ठिकाणी सकाळी साडेपाच वाजच्या सुमारास एक वृद्ध महिला जागीच या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. या ठिकाणी एकंदरीत पाहिलं लाईटाचा प्रकाश म्हणजे अ, या ठिकाणी लाईटाचा प्रकाश कमी आणि रस्ता रस्त्यावर या ठिकाणी अ, जी एक गाडी होती ब- बस क्रमांक एम एच तेरा बहात्तर सत्तावन्न क्रमांकाची गाडी या ठिकाणी बस अ, परिसरामध्ये अ, येत असताना बसचा जो मागचं चाक होतं ते गा ह्या दगडामुळे ते थोडी खालीवरती झाली आणि त्यामध्ये ते अ, जी आजी होती ती सुद्धा या ठिकाणी तिचा पाय खालीवरती पडला, त्यामुळे धक्का लागून ती जागीच मृत्यू झालेला आहे अशी माहिती सध्या सध्या घटनास्थळी मिळते. परंतु एकंदरीत त्या आजीचं नाव म्हटलं तर ललिताबाई महानुभाव, भडगाव येथील ते महिला आहे. ह्या संपूर्ण घटना ही नेमकी कशामुळे घडली आता स्पष्ट झाली नाही. सीसीटीव्ही कॅमेरा ठिकाणी लागलेले आहेत आणि त्यामुळे त्या ठिकाणी संपूर्ण जे आक्रोश आहे तो एकच आहे की या ठिकाणी रस्ता हा खराब असल्यामुळे आणि लाईटाचा प्रभाव म्हणजे रस्ता हा खराब आहे परंतु लाईट कमी आहेत आणि वयोवृद्ध लोकांना हा तक- या ठिकाणी जे रस्ते आहेत ते व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे ते आजीचा तोल आणि बसचा धक्का लागला असल्याचा या ठिकाणी प्राथमिक माहिती मिळते. परंतु ही घटना फार दुर्दैवी आहे की जागीच म- आजीचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. भडगाव येथील ती वृद्ध महिला आहे, परंतु अद्याप कु- तिचा पत्ता, नातेवाईक कोण आहे, कशासाठी या ठिकाणी आली, या ठिकाणी कोणत्या प्रकारचा पत्ता अद्याप लागलेला नाही आहे. माहिती अशी मिळते की लग्नासाठी या ठिकाणी आली होती, परंतु अ, संपूर्ण घटना ह्या रस्त्यामुळे झालेली आहे. वारंवार या ठिकाणी माध्यमांनी हा विषय लावून ठेवलेला आहे. आजही आपण बघतोय की या ठिकाणी बसची एंट्री होते, परंतु लाईटचा लाईटाचा प्रभाव म्हणजे प्रकाश कमी पडतो, रस्ते खराब, हा संपूर्ण प्रकार या बस स्टँड परिसरामध्ये आधीपासूनच गाजतोय आणि आजही या ठिकाणी एका वृद्ध महिलेने या रस्त्यामुळे एकाचा मृत्यू घेतलेला आहे. कारण संतोष शेळेसह विशाल सुरेश, महाराष्ट्र, भुसावळ.
भुसावळात एकतीस डिसेंबर पर्यंत खास ऑफर. नवीन वर्षात होंडा शाईनचे वाढणार भाव, म्हणूनच तर राम होंडा शोरूम आपल्यासाठी घेऊन आले आहे ख्रिसमस व नवीन वर्षाचा बंपर धमाका. स्वस्तात मस्त दरात आजच होंडा शाईन खरेदी करून आपले स्वप्न करा साकार. तर मग वाट कसली बघताय? आजच राम होंडा शोरूमला घ्या धाव. आमचा पत्ता आहे राम Honda showroom, Jalgaon road, Bhusawal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.